नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत mauli mudekar यांचे प्रकरण. बलात्कारांच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या ज्ञान ज्ञानोबा मुकाजी कराळे उर्फ maulimaharaj mudekar यांनी अटक टाळण्यासाठी गंगाखेड अप्पर जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. दिनांक मंगळवार रोजी यावर सुनावणी घेत न्यायालयाने दोन्ही बाजूंना युक्तिवाद ऐकून अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे maulimaharaj mudekar यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. फरार असलेला ज्ञानोबा मुकाजी कराळे उर्फ maulimaharaj mudekar यांनी अटक टाळण्यासाठी गंगाखेड अप्पर जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन घेण्यासाठी अर्ज दाखल केला असता न्यायाधीश डी डी कुरुळकर यांनी आरोपींच्या वकिलांची तसेच पीडिताच्या बाजू मांडणारे सरकारी वकिलाचे म्हणणे ऐकून घेत आरोपांचे स्वरूप, गंभीरता व फर्यादीत नमूद केलेल्या घटनेच्या क्लिपचा व्हिडिओ क्लिपचा विचार करून क्लिपचा विचार करून गंगाखेड क्राईम गंगाखेड क्राईम गुन्ह्याच्या सविस्तर तपास होणे आवश्यक असल्याचे नमूद करून अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे ज्ञानोबा मुकाजी कराळे उर्फ maulimaharaj mudekar यांच्या अडचणीत वाढ झाल्याच्या बोलल्या जात आहे. तर या क्लिपचा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सेकंड व्हिडिओमध्ये संपूर्ण व्हिडिओ येऊन जाईल.